जय गुरुदेव. नाव कसं म्हटलं सर आपलं?
अ, Sourabh Subhash Khot.
हां, काय करताय सर तुम्ही?
अ, माझा सी सी टी व्हीचा बिझनेस आहे.
बरं बरं बरं. आता तुम्ही थेरपी घेतली ती कशासाठी घेतली? काय होत होतं तुम्हाला शरीरामध्ये?
मला पाठदुखीचा त्रास होता.
बरं.
त्यानंतर अजून बाकीच पाठदुखीचाच त्रास होता त्या जास्त.
जास्त. बाकीच्या बॉडीमध्ये इतर दुखणी काय नव्हती ना?
नाही नाही नाही.
नाही आहे. आता ती आपण जी आता रेक्यानो थेरपी घेतली आपण, ह्या रेक्यानो थेरपीमध्ये किती वर्षापासून पाठ दुखणं आहे तुमचे?
हां हां. माझ्या आता एक तीन वर्ष साडेतीन वर्ष झाले पाठदुखी चालू आहे.
हां, म्हणजे कसं ॲक्सिडेंट झालं आहे का काय असंच?
प्र जास्त प्रवासामुळं.
प्रवासामुळे झालं आहे. हां, आत्ता कसं वाटतं आहे तुम्हाला आपण जी थेरपी घेतली रेक्यानो, पाठीचा त्रास किती किती कमी आला आहे आता?
आता दोन तीन वर्ष झालं बाहेर ट्रीटमेंट चालूच आहे.
बरं, काय चालू आहे ट्रीटमेंट?
बऱ्याच ठिकाणी एक्सरे वगैरे काढणे, डॉक्टरांना दाखवणे, त्यात काहीच फरक पडला नाही.
बरोबर. बरं.
पण ही रेख्यानं ट्रीटमेंट घेतल्यानंतर आता बराचसा फरक पडला.
हां.
एक सत्तर टक्के फरक आता पडला आहे.
पडला आहे. सत वाटतं आहे सत्तर टक्के फरक आहे असं. आता बॉडीमध्ये ताणतणाव किती आहे?
ताणतणाव काही नाही, रिलॅक्स वाटते एकदम.
एकदम रिलॅक्स वाटतं ना?
होय.
एनर्जी लेवल कशी आहे बॉडीमध्ये?
उत्साही आहे.
हां, रात्रीची झोप कशी होत होती? थेरपी घ्यायच्या पूर्वी झोप कशी होती?
अगोदर झोप थोडी लेट वगैरे व्हायची, म्हणजे पूर्ण होत नव्हती.
हां, पूर्ण होत नव्हती. आता मी शेवटला समाधी हिलिंग टच दिलं, त्या समाधी हिलिंगमध्ये तुम्हाला झोप लागली, विश्राम जरा ग मिळाली ना?
जास्त विश्रांती मिळाली, झोप पूर्ण लागली नाही.
ओके. अजून काय सांगायचं आहे तुम्हाला? अजून दुखणी बिखणी? आत्ता दुखणी बऱ्यापैकी तुम्ही सत्तर टक्के कमी झाले म्हणते.
हो, फरक पडलाय. हो.
बाकीचं चालणं, बसणं, उठणं
सगळं असं जरा रिलॅक्स झाल्यासारखं वाटतं, रिलॅक्स.
मग रिलॅक्स वाटायला लागले. ओके. अजून काय सांगायचं नाही ना?
नाही नाही झालं.
Okay okay okay.
Thank you.
Jai Gurudev.
Jai Guru.
Jai Gurudev.